मंत्र्यांच्या सातपुडा बंगल्यावरून सुरू झालेल्या वादावर मंत्री छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आपलं कोणाशी भांडण नाही, आपण मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाची वाट पाहतोय असं भुजबळ म्हणाले. धनंजय मुंडेंच्या नावाचा उल्लेख करत ते आपले सहकारी आहेत असं त्यांनी स्पष्ट केलंय.
सातपुडा बंगला कुणाचा यावरून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असताना मंत्री छगन भुजबळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. 20 मे रोजी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रशासनाने ज्या बंगल्याची व्यवस्था केली तिथे कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं बाहेर काढणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला. धनंजय मुंडे यांचं नाव न घेताच ते आमचे सहकारी आहेत, मी काय तक्रार करणार असं सांगत भुजबळ यांनी मतभेद नाकारले. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असंही ते म्हणाले. अजित पवारांना मी आधीच सांगितलंय की घर रिकामं झालं की मी जाईन असं त्यांनी स्पष्ट केलं. सामान शिफ्ट करायला वेळ लागतो, नाहीतर दंड किंवा भाडं भरावं लागतं, ही सामान्य प्रक्रिया असल्याचंही भुजबळ यांनी शेवटी नमूद केलं.
मंत्री उपमुख्यमंत्री म्हटलं नाही, घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार वगैरे तक्रार वगैरे अशी काही?
हा? तर माझी काय तक्रार असू शकते? तर आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगितलं दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर तेच काय. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात ते
मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त आता मला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की 15-20 दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते. काही लोक जे आणखी महिना 15 दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं. आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. पण ठीक आहे, आता जे आहे ही परिस्थिती आहे.